सगे सोयरेचा अध्यादेश रद्द करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून संभाजीनगरमध्ये पोस्टर लावण्यात आलेले आहेत. जात समूहात भांडणं लावण्याचं हे षडयंत्र आहे असा आरोप करत तात्काळ सगे सोयरेची अंमलबजावणी रद्द करावी अशी मागणी वंचितकडून करण्यात आली. तसंच ओबीसी आरक्षणासाठी आता न्यायालयीन लढाई लढणार असल्याचंही वंचित बहुजन आघाडीकडून बॅनरद्वारे सांगण्यात आलंय. या बॅनरवरून वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. तर याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात वाद सुरू असताना संभाजीनगरात काही पोस्टर लागले, त्यावरून आणखी वाद होण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीने हे पोस्टर लावले आणि त्यात सगे सोयरेचा अध्यादेश रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठरावाद्वारे करत असल्याचं मांडण्यात आलेलं आहे. शासकीय यंत्रणेकडून मिळालेलं जात प्रमाणपत्र एक महत्त्वपूर्ण अधिकृत दस्तावेज आहे. त्यामध्ये रक्ताच्या नातेवाईकांची जात प्रमाण प्रश्न असणे एक आवश्यक पुरावा असतो. मात्र सगे सोयरेमध्ये यालाच बगल देण्यात आल्याचं म्हणण्यात आलं आहे आणि त्यामुळं हा कायदा रद्द करण्यात यावं अशा पद्धतीचे हे बॅनर पोस्टर वंचित बहुजन आघाडीकडनं संभाजीनगर शहरात लावण्यात आले. इतकंच नाही तर ओबीसीच्या आरक्षणासाठी न्यायालयीन लढा लढणार असेही बॅनर संभाजीनगरात लावण्यात आले आहे. खरं तर मराठा समाजाची सगे सोयरेचा कायदा करावा, त्याची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची मागणी आहे. त्यासाठी आंदोलन आक्रमक आहे आणि त्यातच आता प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीकडनं हे पोस्टर लावल्यामुळं पुन्हा वाद होऊ शकतात अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि हे पोस्टर लावण्यासाठीही दिवस निवडण्यात आलेले आहे. शाहू महाराज यांची जयंती, पहिलं आरक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं अशा पद्धतीचं सांगितलं जाते आणि त्यांच्या जयंतीनिमित्त अशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीनं संभाजीनगरात पोस्टर लावलेले आहे. आता मराठा समाज खास करून जरांगे पाटील या पोस्टरवर केलेल्या मागणीकडे कसं पाहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, Chhatrapati Sambhajinagar.
Zee 24 taas.